मंडळी नमस्कार. अमरवेल म्हणजे बरेच शेतकरी ज्याला अदरवेल म्हणतात, विशेषतः अमरावती जिल्ह्यामध्ये, अकोला जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जो परोपजीवी तण असतं, पिवळ्या रंगाचं वेलासारखं वाढते, तो म्हणजे अमरवेल. त्याला अमरवेल असं नाव यासाठी दिलंय की त्याला मुळापासून नाही, ते वरच्यावर परोपजीवी आहे, दुसऱ्या पिकावर त्यातल्या त्यात कडधान्यावर जास्त प्रमाणात ते वाढते. या तणाचं वैशिष्ट्य असं की ते पिकाचं शंभर टक्क्यापर्यंतही नुकसान करू शकते. दुसरं वैशिष्ट्य असं की याचा बियापासून प्रसार होतो. ज्या शेळ्या मेंढ्या असतात त्यांच्या लेंड्यातून त्या तणाचा प्रसार होतो आणि त्याला साठ दिवसानंतर बिया बी लागणं चालू होते आणि ते बी वीस वर्षापर्यंत सुद्धा जमिनीत सुप्तावस्थेत राहू शकतं. असं ह्या अमरवेलाला कंट्रोल करण्यासाठी बरेच शेतकरी पेंडॅमिथेलिन म्हणजे झिलर किंवा पनीडा किंवा इतर जे पेंडॅमिथेलिन आहे त्याचा कापसावर, तुरीवर किंवा सोयाबीनवर फवारा देतात पंच्याहत्तर मिली प्रतिपंप आणि आठ दिवसानंतर परत एकदा फवारा देतात. आणि त्या शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार अमरवेलाचे तेव्हा तुकडे पडून पडतात. दोन वेळेस जर पेंडॅमिथिलिनचा फवारा दिला तर. आपण सुद्धा करून बघू शकता. धन्यवाद.